नमस्कार, तुमचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये मनपूर्वक सहर्ष स्वागत आहे. आणि हो, सर्वांनाच माहीत आहे की माझ्या दोन्ही ट्विन्स मुली आहेत, परंतु सगळ्यांचा सर्वात मोठा प्रश्न असा आहे की मी माझ्या दोन्ही ट्विन्स मुलींना कसे सांभाळते, एकटी कसं टाईम मॅनेजमेंट करते. तर त्याच्या निमित्तानेच म्हटलं आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला या सगळ्या गोष्टी काही सांगाव्यात. जर तुम्ही देखील न्यू मॉम असाल किंवा काही जणींना जर ट्विन्स असतील तर ह्या गोष्टी फॉलो केल्यानंतर ना तुम्हाला नक्कीच फायदा होईल. तर बघा, पहिली गोष्ट आहे ती म्हणजे रुटीन. मला तर असं वाटतं ट्विन्स मॉमचं रुटीन म्हणजे तिचं सगळ्यात मोठं काम आहे. आपलं रुटीन हेच आपला श्वास आहे असं मला म्हणावं वाटेल. कारण ज्यावेळेस आपलं दोन्ही मुलांचं रुटीन सेम होतं त्यावेळेसच खरं आपल्याला श्वास सोडता येतो. त्यामुळे रुटीन म्हणजे ट्विन्स आयांचं हे ऑक्सिजनच म्हटलं पाहिजे असं मी म्हणेल. कारण तर पहा ना, मुलांची झोप, जेवणं, त्याच्यानंतर त्यांचं खेळायचे टाईम जितकं होईल तितकंच जर सारखं असेल तर बऱ्यापैकी आपल्याला टाईम भेटतो आणि त्याच्यातनं आपण दुसरी कामं करू शकतो. परंतु जर आपलं हे वेगळं थोडं जरी एखादी गोष्ट आपली यातनं मिस झाली, एखादा झोपला, एखादा झोपलाच नाही किंवा एखादं बाळ जागच आहे आणि एखादं झोपले, तर ह्या सगळ्यांमध्ये मग आपलं सगळं एक गोष्ट बिघडल्यानंतर ना पूर्ण शेड्यूल बिघडून जातं. त्याच्यामुळं खरं पाहिलं तर रुटीन बसवणं खूप गरजेचं आहे. आणि मी माझ्या ती दोन्ही मुलींचं एक साधारण तीन महिन्यापासनं फिक्स रुटीन ठरवलेलं होतं. सकाळी उठण्याचं, त्याच्यानंतर फिडिंग, त्याच्यानंतर जेव्हा त्या सहा महिन्याच्या झाल्या त्यानंतर त्यांना खायला भरवण्यापासनं रात्री झोपायच्या वेळेच्या सुद्धा गोष्टी, सगळ्या गोष्टी ओव्हरऑल त्यांना अंघोळी सगळ्या सेम वेळेस केलेल्या आहेत. एका पाठोपाठ एक दोघींच्या एकाच वेळेस गोष्टी केल्या, त्याच्यामुळे मला बाकीच्या गोष्टी करण्यामध्ये टाईम भेटत होता. दुसरी गोष्ट आहे ती म्हणजे वन क्राईज वन वेट. ह्या गोष्टीमध्ये अजिबात गिल्ट करायची गरज नाही. कधी कधी काय होतं, एका वेळेस दोन्ही बाळं रडायला लागतात. इन केस माझ्या बाबतीत ही गोष्ट फार कमी प्रमाणामध्ये घडली असं मी म्हणेल, कारण अशी वेळ फार कमी वेळेस होती की ॲट अ टाईम मला दोघींनाही घ्यावं लागत होतं. पण अशी सिच्युएशन जर तुमच्या बाबतीत आली तर मी जी गोष्ट करत होते ते तुम्हाला मी शेअर करते की एकाच वेळेस दोघांनाही घेण्यापेक्षा एखाद्याला काहीतरी नादी लावायचं किंवा एखाद्याला एखाद्याचं मन आपण दुसऱ्या एखाद्या कोणत्यातरी गोष्टीमध्ये पटकन रमवण्याचा प्रयत्न करायचा. आणि जे बाळ अजिबातच राहत नाही आहे त्याला थोडंसं शांत केल्यानंतर देखील तो काहीतरी त्रासच देतोय, अशा बाळाला आपण थोडंसं स्वतः जवळ घ्यायचं, त्याला थोडा वेळ पीसफुल वातावरणामध्ये आपला कम्फर्ट झोन द्यायचा आणि त्याच्यानंतर ते देखील व्यवस्थित शांत होऊन जातं. म्हणजे जे दुसरं आहे त्याला आपण स्वतः काहीतरी गाणी म्हणून दाखवू शकतो. आपल्याकडे काही थोडेफार लहान सॉफ्ट टॉय असतील किंवा आपली काहीतरी खेळणी असतील, काही बुक्स असतील, म्हणजे मी ह्या सगळ्या गोष्टी देत होते. किंवा बऱ्यापैकी लहान बाळांना ते छोटे छोटे असतानाचे खुळखुळे असतात, आपण तेही वाजवून दाखवू शकतो, वेगवेगळे आवाज काढू शकतो. आणि आईचा आवाज इतर सगळ्या गोष्टींपेक्षा बाळाला सगळ्यात जास्त कम्फर्ट झोन देतो. म्हणजे इतर काही गोष्टी नाही ऐकलं तरी चालेल, फक्त बाळाला आईचा स्पर्श आणि बाळाला आईचा आवाज जरी ऐकला तरी असं मला वाटतं की खूप त्यांना शांत आणि व्यवस्थित वाटतं. आणि त्याच्यामुळेच माझ्या ह्या दोन मुलींची ही ट्रिक मला खूप जास्त उपयोगात आली. त्याच्यानंतर ना आहे सेफ पेस आणि एंगेज वन. म्हणजे जस ह्या जो आता मी पॉईंट सांगितला त्याच्यामध्येच हा इन्क्लूड होता की आपल्या झोननुसार आपल्या एकटी असताना मी काय करत होते तर आपल्या आपल्या एखाद्या त्यांना प्ले मॅट टाकून द्यायची, त्यांना आवडेल ते सॉफ्ट टॉय दिले किंवा त्यांना आवडेल तशी खेळणी त्यांच्या पुढे टाकली. आणि माझ्या मुलींच्या बाबतीमध्ये बऱ्यापैकी अशी होती की मी त्यांना अगदी त्या झोपल्या तरीही माझ्या बाळांसाठी मी मोबाईलमध्ये माझ्या गरोदरपणामध्ये मी जे काही गर्भसंस्कार केले होते त्या गर्भसंस्कारामध्ये मला मंत्र उच्चारण किंवा आपण म्हणतोय ती श्लोक, विश्वप्रार्थना, मी सद्गुरू वामनराव पै यांची विश्वप्रार्थना ह्या सगळ्या लावायची. आणि त्याच्यामुळे एक गोष्ट माझ्या मुलींच्या बाबतीत ही झाली की त्या झोपल्या आणि मी इतर गोष्टी करायला जरी गेले, उदाहरणार्थ बऱ्याच वेळा आपल्या आयांना ही गोष्ट लक्षात येते की आपण काय करायला जातो, कधीतरी स्वयंपाक करायचा असतो तर थोडेफार भांडे वाजतात किंवा मग बाळ झोपले तिथं आपण दुसरं काहीतरी करत असतो आणि मग त्याचा थोडा जरी आवाज झाला ना तर बाळ लगेच उठून जागं होतं. आणि मग त्या गोष्टीमुळे खरं काय होतं की आपल्याला आपल्याच घरात चोर असल्यासारखं किंवा एकदम चोरून चोरून अगदी हळू आवाजात बाळ उठेल की काय, आणि मग तो कम्फर्ट झोन त्यांचा पाहून आपल्याला करावं लागतं. पण ही ट्रिक तुम्ही नक्की फॉलो करा. माझ्या आत्ताही मुली अगदी कुठेही बाहेर जरी नेलं, खूप जास्त दंगामस्ती आणि आवाज गोंधळ जरी असला तरी त्या खूप पीसफुली शांतपणे झोपतात. त्यांना त्या आवाजाचा अजिबात काहीही प्रॉब्लेम होत नाही. त्यामुळे तुम्ही ही ट्रिक अतिशय गुणकारी आहे, म्हणजे मी असे म्हणेल की नक्की करून पहा तुम्ही. त्याच्यानंतर ना दुसरी आहे ती म्हणजे की आपण आपल्या बाळांशी सतत बोलत राहिलं पाहिजे. म्हणजे माझ्या आत्ता मुली दोन वर्षाच्या होत आल्यात, परंतु आता माझ्या रिलेटेड किंवा जे जे त्या दोघींना पाहतात त्यांना सगळ्यांना माहिती आहे की ह्या इतक्या शार्पपणे कशा काय एवढ्या परफेक्टली, किंवा आम्हालाच कधी कधी असं शॉकिंग होतं की एवढ्या उच्चार यांचे स्पष्ट कसे काय होत आहेत. तर त्याचं सायन्स ज्यावेळेस मी सर्चमध्ये करत होते तेव्हा मला हे लक्षात आलं की आपण किंवा विशेषतः आई ज्यावेळेस बाळांसोबत सातत्याने घरामध्ये असताना बोलत राहते किंवा त्यांच्यासोबत आपण जे बॉन्डिंग बनवतो त्या बॉन्डिंगचा बाळांना खूप जास्त उपयोग होतो. त्यांचा ब्रेन डेव्हलपमेंट होईल ना, त्यांची स्पीच थेरपी डेव्हलप होण्यामध्ये खूप मदत होते. त्यांना शब्द जरी काही काही वेळेस कळत नसले तरी ते जे काही आपण बोलतोय त्याची इमोशन, आपल्या चेहऱ्याचे हावभाव पाहून बाळांना त्याचं नंतर नंतर ना जे काही डेव्हलपमेंट आहे त्यानुसार ते गोष्टी उमगत जातात. त्याच्यामुळे ही गोष्ट खूप जास्त गरजेची आहे की आपण आपल्या बाळांशी कनेक्ट राहण्यासाठी, बॉन्ड बिल्ड करण्यासाठी आणि नंतर ज्यावेळेस त्यांना बोलायची वेळ येते त्यावेळेस त्यांना सातत्याने बोलल्यामुळे, पटपट बोलल्यामुळे, आपण त्यांच्याशी कोऑर्डिनेशन करत असल्यामुळे ह्या गोष्टी त्यांच्या बोलण्यामध्ये मदत करतात आणि त्यामुळे बाळं बोलण्यासाठी लेट होत नाही, हे लक्षात ठेवा. सगळ्यात मोठा हा एक पॉईंट आहे. त्यानंतर ना मी तुम्हाला हे सांगेल की बऱ्याच वेळा मी माझ्या मुलींच्या बाबतीत काय करायची माहिती का, जेव्हा जेव्हा मला काहीही गोष्ट करायची आहे ती वेळेस मी त्यांना ती करण्याआधी त्यांना सांगायची. म्हणजे आपण जे काही गोष्ट करतोय त्या करण्याच्या आधी त्यांच्याशी बोलायचं किंवा त्यांना उदाहरणार्थ मला जर त्यांना लस देण्यासाठी जायची असेल, वॅक्सिनेशनसाठी घेऊन जायचं असेल, तर मी त्यांना आधीच सांगायची, बघ आता आपण डॉक्टरकडे जाणार आहे. दोन दिवसापासून मी त्यांच्या ब्रेनमध्ये त्या गोष्टी सांगत जायची की आता आपण डॉक्टरकडे जाणार आहोत आणि त्या डॉक्टर काका तुला टुचूक करणार आहे, तुला थोडंसं त्रास होईल, तुला थोडंसं दुखेल, परंतु हो जे दुखणार आहे त्या दुखण्याचा आणि त्रास होण्याचा याने तुला काहीच नुकसान होणार नाही, बट त्या गोष्टीचा तुला फायदाच होणार आहे आणि ही घेतल्यानंतर तू खूप स्ट्रॉंग होणार आहे आणि तू स्ट्रॉंग देखील आहे. म्हणजे ही गोष्ट मी अक्षरशः माझ्या मुलींना जोपर्यंत दोन दिवस वॅक्सिनेशनला जाणार आहे त्याच्या आधीपासून सांगत असायची. मला जसं जसं जमेल, ज्या ज्या टायमिंगमध्ये मी त्यांच्या जवळ किंवा त्यांना घेत असं तेव्हा या गोष्टी सांगत जायची. आणि त्याचा परिणाम मला असा जाणवला की माझ्या हा दोन्ही मुलींना मी जेव्हा जेव्हा वॅक्सिनेशनला नेलं, माझ्या मुली कधीच रडल्या नाही. अगदी लहान होत्या, पहिली फर्स्ट वॅक्सिनेशन त्यांना मी दिली होती त्यावेळेसुद्धा त्यांनी एवढ्या लहान वजन होती त्यांची, म्हणजे अक्षरशः मी ज्या हॉस्पिटलमध्ये गेले होते तिथे सगळेजण म्हणजे खूप लहान बाळं आहेत, कारण त्यावेळेस त्या ट्विन्स होत्या आणि त्यांची वजनं अंडर टू आणि एक अंडर टू होती. त्याच्यामुळे फार गुटगुटीत आणि असं काही जे गोलूमोलू बाळं जे दिसतात तशा स्वरूपाचे माझे बाळं नव्हती, अर्थात ट्विन्स होत्या. त्यामुळं परंतु फार जास्त माझ्या आईला खूप चिंता होती की वयाने लहान आहेत आणि वे विशेष म्हणजे वजनाने पण लहान होत्या, त्याच्यामुळं मुलींना त्रास वगैरे होतो की काय, कारण भरपूर वेळा असं होतं की आपण ज्यावेळेस वॅक्सिनेशन आणतो त्याच्यानंतर एक दोन दिवस त्या अंगावरती लहान बाळांना त्याचा त्रास होतो, ताप येतो, कुणाचे पायच लाल होतात, सूज येते. परंतु अक्षरशः मी तुम्हाला सांगते माझ्या मुलींच्या बाबतीत ही गोष्ट ह्याच कारणामुळे घडली नाही असं मला वाटतं. आपण काळजी घेतो, ती कोणती घेतो ते मी येत्या काही व्हिडिओमध्ये तुम्हाला नक्की शेअर करेल कशा स्वरूपाची काळजी घेत होते. परंतु ह्या सगळ्या गोष्टींची काळजी घेत असल्यामुळेच आणि ह्या गोष्टी त्यांच्या मनामध्ये डेव्हलप होतात. बाळांच्या आपण जे बोलतोय, जे युनिव्हर्सला पाठवतो तेच आपल्याला युनिव्हर्स रिटर्न करतं आणि आपण आपल्या बाळांसाठी, बाळांच्या संदर्भात ज्या गोष्टी ईश्वराच्या किंवा सद्गुरूच्या कृपेने ज्या काही गोष्टी बोलतो त्या गोष्टी घडतात, हे मला ह्या संपूर्ण जर्नीमध्ये अनुभवास आलेले आहे. त्याच्यामुळं तुम्ही ही गोष्ट देखील नक्की करा. त्यानंतरचा पॉईंट मी हे सांगेल की तो म्हणजे परफेक्टनेस.
म्हणजे मी माझ्या ह्या पूर्ण एक ते दोन वर्षाच्या ग-, जर्नीमध्ये फार कमी गोष्टी आहेत की खूप जास्त परफेक्ट करायच्या नादात पडले असेल. त्या अगदी मग जेवण असेल किंवा घर आवरणं म्हणा किंवा मग घराचं खूप जास्त मॅनेजमेंट म्हणा, या सगळ्या गोष्टींमध्ये खूप सिम्पल आणि सोबरपणा ठेवला होता. तो यासाठी की आपण एकटा एकटेच असतो, त्याच्यानंतर ना खूप कमी जणी असतात की त्यांना खूप हाऊस हेल्प घेण्याची सोय असते किंवा भेटते. अशा वेळेस खरं तर आपण जेवढं साधं सिम्पल आपल्याला होईल त्याप्रमाणे जर केलं तर त्याचा परिणाम आपल्या हेल्थवरती होतो. कारण ह्या सगळ्या ह्याच्यातनं ना दगदग होते आणि ती आपण जर आजारी पडलो किंवा आपली जर जास्त दमछाक झाली तर त्याचा सगळा परिणाम आपल्या बाळांवरती होतो. आणि सगळं किती काही म्हणालो ना, कोणी किती काही म्हणू, म्हणजे आम्ही आहोत, आम्ही करतोय किंवा सगळे आम्ही करू, आम्ही हेल्प करतो किंवा मदतीला असतात, परंतु शेवटी सर्व दुनियेतलं सगळं काही मी म्हणते शून्य असतं. शेवटी आई ही आईच असते. अगदी आपण घरातले इतर जरी फॅमिली मेंबर असलो किंवा आपले इतर तुम्ही फॅमिलीमध्ये जरी असाल तरी तुम्ही बाळांना तुमच्या फॅमिलीमधल्या मेंबरकडे जरी दिलं असेल, शेवटी बाळ जर रडायला लागलं आणि बाळ कसंच काही करणार राहीना, तर अशा वेळेस एक आईच ही अशी असते की जिच्या कम्फर्ट झोनमध्ये बाळ आल्यानंतर शांत होतं. त्याच्यामुळे परफेक्शन किंवा ज्या गोष्टी आहेत ना त्या खूप कमी करायच्या नादी लागायचं. खूप कमी केल्यामुळं काय होतंय, आपण स्वतःच आहे ना आपला ताण कमी करून घेतो, आपलं मॅनेजमेंट आपण स्वतः ठरवतो. कधी कधी असं होतं की खूप थकल्यासारखं होतं, मला मदत हवी असं वाटतं, तर अशा वेळेस गिल्ट न करता, कोणत्याही प्रकारचा वीकनेस न मानता सरळ समोरच्याला सांगायची की मला मदतीची गरज आहे आणि तू आत्ता मदत कर. भरपूर माझ्या मैत्रिणी अशा असतील की त्यांना त्यांचे जे काही ट्विन्स बाळ असतील किंवा सिंगल बेबी जरी असला तरी रात्रीच्या भरपूर जणींचे भरपूर वेळा दिव रात रात्रभर काही काही जागा असतात, काही काहींना दिव रात्रीतनं कितीतरी वेळा एक दोन म्हणा किंवा त्याच्या प्रमाणामध्ये पण उठावं लागतं, फिडिंग करावं लागतं, मे बी डायपर चेंज करावा लागतो आणि अशा सगळ्या गोंधळामध्ये तिचं पूर्ण मेंटल हेल्थ चेंज होऊन जाते. अशा वेळेस आपण इतरांना जर आपली मदत मागितली, मे बी पार्टनरला मदत मागितली, तर थोड्या टायमिंगमध्ये आपण सांभाळला, थोडा ज्या वेळेस फिडिंग करायचे आहे त्यावेळेस अर्थात आपणच घेणार आहोत, परंतु इतर टायमाला जर थोडा आपल्या कम्फर्ट झोननुसार, आपल्या पार्टनरच्या कम्फर्ट झोननुसार आपण जर त्याला देखील कॉल दिला हा, तर आपल्याला नक्कीच बहुतेक मला असं वाटतं ह्या गोष्टीचा फायदा होतो की आपली मदरहूड, आपलं मातृत्व, आपलं हे आई पण सोपं होतं. कारण Twins mom जरी डबल स्ट्रेंथची, डबल स्ट्रॉंग अशी म्हणणारी जरी आई असली तरी शेवटी ती एक माणूसच आहे आणि तिला आधाराची, तिला त्या काळामध्ये खूप जास्त गरज आहे असे मला वाटतं. म्हणून मी एकटी जरी असले किंवा मी एकटी जरी होते तरी माझ्या ह्या सगळ्या गोष्टी मला नक्कीच खूप जास्त मदत करणाऱ्या ठरल्या. अशाच माझ्या ज्या काही बाकीच्या मैत्रिणी असतील त्या सगळ्यांना यातनं मदत व्हावी असंच वाटतं. आणि हो, व्हिडिओमध्ये काही मी प्रॉडक्ट माझ्या मुलींच्या संदर्भात वापरलेले तुम्हाला दिसत असतील त्याच्या लिंक्स मी तुम्हाला आपल्या यूट्यूबच्या कम्युनिटी पोस्टमध्ये देत आहे, त्या तुम्ही तिथे जाऊन चेक करू शकता. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल तुमचे मनपूर्वक धन्यवाद. आणि हो, काही जर राहत असेल, तुम्हाला तुमच्या मनामध्ये काही शंका असतील, काही प्रश्न असतील किंवा तुम्हाला माझ्याशी कनेक्ट व्हायचं असेल, तुम्ही कमेंटमध्ये मला तशा कमेंट सांगा की तुम्हाला अशा अजून कोणत्या प्रकारचे व्हिडिओ ऐकायचे विषय हवे आहेत ते देखील मला सुचवा, जेणेकरून मी पुढच्या येत्या काही व्हिडिओमध्ये ते विषय तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा किंवा घेऊन येण्याचा प्रयत्न नक्कीच करेल. I hope की आजचा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल. तुम्हाला यातनं किंवा तुमच्या आजूबाजूच्या काही सख्या मैत्रिणींना याचा किंवा घरातल्या एखाद्या स्त्रीला त्याचा फायदा होत असेल, मदत झाली असेल तर मला याचा खूपच जास्त आनंद होईल. चला तर मग भेटूया पुढच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत हसत रहा. हॅपी मदर्स अर्थात हॅपी बेबी.